आज पाऊस जरा नेहमीपेक्षा जास्तच रागात दिसत होता. थंडगार वाऱ्याने जणू पावसाळ्यात हिवाळा आणला होता. त्यामुळे काही गरमागरम खावेसे वाटत होते. आई चपात्या लाटत होती आणि तव्यावर शेकवत होती. पाऊस काय थांबल्या थांबत नव्हता. म्हटलं गरमागरम भजीचा बेत झालाच पाहिजे. आईने चपाती करून झाल्यावर मस्तपैकी बेसन पीठ आणि कांदा वाटीत भिजवलं आणि भजी तेलात सोडले. तेलाचा आवाज ऐकून भजी खाण्याची उत्सुकता अजून वाढली. भजी आपला आकार घेत होते आणि आमची गारठलेली मनीम्याव मात्र चुलीच्या बाजूला बसून भजी कधी खायला मिळतात याची वाट बघत होती. चुलीला लावलेली फाटी हळूहळू कढईला शेक देत होती आणि आपले भजी हळूहळू तयार होत होते. आईने आधी तेलात सोडलेले भजी काढले आणि परत अजून काही तेलात सोडले. भजी तेलात आकार साकारत होते आणि पूर्णपणे तयार झाले की आई ते कढईतून काढत होती. खूप वेळ झाला तरी पाऊस काय थांबायचं नाव काढत नव्हता. बाकीची कामे पण आटपायची होती म्हणून आई भरभर तेलात भजी सोडत होती. तुमची आमची सर्वांचीच आवडती भजी थोड्याच वेळात आता खायला मिळणार होती. गरमागरम भजी थोड्या वेळाने माझ्या हातात तयार होते आणि भजी खरंच अप्रतिम झाले होते. तर तुम्हीही भजी खा, आम्ही भजी खातो. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये त्याबद्दल नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.